आज आम्ही उद्या सात तारखेला होणाऱ्या लो- लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाचेच बंडखोर उमेदवार विशालदादांच्या प्रचारासाठी आज सकाळपासून आम्ही नरवाड, बेडग, मालगाव आणि आज ज्या भोसे गावांना वसंतदादांच्यावर मातृवत आणि पितृवत प्रेम केलं, दादांच्या विचारावर प्रेम केलं, अशा या भोशा गावामध्ये आम्ही इथं आलेलो आहे. आज माझ्यासोबत उद्याचे आपल्या विधानसभेचे उमेदवार म्हणजे दादांच्या विचाराचे उमेदवार विज्ञान माने आहेत. आज त्यांच्याबरोबर जी टीम आली आपल्या गावामध्ये त्या सिने अभिनेत्री सोनाली पाटील आहेत. त्या विशाल पाटलांचे ते नातेवाईक आहेत. पाटलांच्या प्रचाराला पाटीलच आलेले आहेत. त्यांचं भोसे गावामध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं मी स्वागत करतो. जरा आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांच्या सह अभिनेत्या मोनालिसा बागलताई आल्यात, त्यांच्या भगिनी इथं या ठिकाणी आल्यात, माझी बायको पण या ठिकाणी आली आहे. आम्ही घरदार सोडून आज वसंतदादांच्या विचारानं मिरज पूर्व भागामध्ये राष्ट्रवादीचा त्याग करून आम्ही कार्यकारिणी बरखास्त केली गुरुजी परवा चंपाताईंनी. हे मी जाहीरपणानं मी सांगतो आपणाला की आपल्याला परत एकदा ज्या वसंतदादांनी मी आणि माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये जे हिमालय एवढं काम केलं त्याच्या पाठीमागे काँग्रेस पक्ष ही प्रेरणा आहे. आमच्यातनं काँग्रेस पक्ष वजा केला तर आम्ही सार्वजनिक जीवनात शून्य आहोत, हे दादांनी आपल्या स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेलं होतं. ज्यावेळी दादा काँग्रेस पक्ष अडचणीत असताना त्यांनी राजकारण संन्यास घेतल्यानंतर सुद्धा राजकारण संन्यास सोडून काँग्रेस वाचवायला आले. पण ज्या ज्या काँग्रेसनं त्याच काँग्रेसनं आज दादांच्या नातवावर अन्याय केलाय, पण दादांच्या नातवानं कधी काँग्रेस सोडली नाही. आज दादांचा विचार पुन्हा एकदा या काँग्रेसला, दादांचा विचार एकदा पुन्हा आपल्या या लोकसभेच्या निमि निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या या भागामध्ये पोहोचवायचा आहे. आपल्या ज्या काही योजना आहेत त्या योजना पूर्ण करण्यासाठी आपल्याला विशालदादांचं आपण परवा भाषण ऐकलं असेल की एवढा चांगला वक्ता, एवढा चांगला विचाराचा खासदार आपल्याला यापुढे संसदेत पाठवावा लागणार आहे. दहा वर्षे आपली जनता सांगलीची पूर्णपणे मागे गेलेली आहे आणि आपल्याला जर परत एकदा आपल्या या भागाचा विकास दादांच्या काळामध्ये जसा झाला त्या विकासाला चालना देण्यासाठी पुन्हा एकदा सात तारखेला आपल्याकडे वीस उमेदवार आहेत.
वीस उमेदवार आहेत, दोन मशनी आहेत. पहिल्या मशनीकडे जायचं नाही, दुसऱ्या मशनीवरचं पहिल्या एक नंबरचं बटन, जिथं लिफाफ आहे म्हणजे बंद पाकिट, म्हणजे आयरचं पाकिट आपण देतो, त्या आयरच्या पाकिटाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि विशालदादांना लोकसभेच्या नव्या संसदेत आपला नवा खासदार, नव्या संसद झाली आता इमारत, त्या नव्या संसदेच्या इमारतीमध्ये आपल्याला नव्या विचाराचा आपला खासदार पाठवायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त त्या दिवशी कोणी घरात राहायचं नाही, मतदानाला बाहेर पडलं पाहिजे. उन्हाच्या अगोदर जाऊन आपला पहिला मताचा अधिकार आपण बजावावा ही विनंती करतो. धन्यवाद.